शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी.
त्या डुंगावरती आहे आणि इथे एक कॅनन आहे, म्हणजे तोफ ठेवलेली आहे. मित्रांनो, तर पहा, हा आहे अरबी समुद्र महाकाय पसरलेला आपल्या समोर आणि आपले मित्र आणि सवंगडी जे आहेत ते आलेले आहेत केळशी पाहण्यासाठी. तर किती सुंदर परिसर आहे पहा. तर आता आम्ही बोटिंगने चाललेलो आहोत हर्णेला सुवर्णदुर्गावर. समोर समोर दिसतोय तो सुवर्णदुर्ग.
चाकू आहे काय दांडपट्टा, हे झालं शस्त्र.
हां
आणि जे फेकून मारायचं असतं ते अस्त्र. तर तोफ ही अस्त्रामध्ये येते.
हां
आणि तोफेचे बरेच प्रकार आहेत. तर तोफेचे बरेच म्हणजे जशी कलाल बांगडी आहे, म्हणजे ते एकामेकात जॉईन करून जी तयार केलेली असते ती एक तोफ असते. ह्या ओतीव तोफा असतात, मग फॉरेनच्या युरोपियन तोफा असतात, आपल्याकडे पण पाडलेल्या तोफा आहेत.
पण याला कुठलं हे वापरलं जातं जे ओतीव म्हणाला तुम्ही ना, तर लोखंड.
लोखंड असतं, लोखंड आणि संयुग असतं. त्यावेळेला जंग गंज पकड जंग काय करोड होऊ नये काय अशी ट्रीटमेंट घे. हां, करोजन प प्रूफ. आता इतके वर्ष टिकले तेवढं तेवढं तर डॅमेज होणारच काय. तर ह्याची जी रचना अशी असते की ह्याचा जो दारुगोळा जेव्हा फुटतो त्या स्फोटामुळे तोफ फुटायला नाही पाहिजे. त्यामुळे त्याचं थिकनेस किती असायला पाहिजे, कुठल्या प्रकारचा त्याच्यामध्ये दारुगोळा लागेल त्याच्याप्रमाणे ती. आणि मुख्य म्हणजे तिचा परत पर्पज कशासाठी ती वापरली जाणार आहे. म्हणजे आता या तोफेची जी रेंज असते, तोफगोळा फेकण्याची रेंज, ती जवळ आलेल्या जहाजापर्यंत आहे का जमिनीपर्यंत जायला पाहिजे, त्याप्रमाणे त्या तोफा ठेवतात. जसं आता जंजिऱ्यामधील ज्या तोफा आहेत त्या लाँग डिस्टन्स तोफा आहेत. काही तो किल्ल्यामध्ये जलदुर्गामध्ये छोट्या तोफा असतात, ते जवळ आलेल्या जहाजांवरती अटॅक करण्यासाठी ज्या तोफा असतात. तर प्रत्येक युटिलिटी व्हॅल्यू जी आहे त्याचा उपयोग कसा केला जाईल किंवा कसा जाऊ शकतो याच्याप्रमाणे ती आयुधं तशी ठेवलेली असतात.
पण याची रचना समजावून शकू सांगू शकाल आपण?
हा जो भाग आहे हा वरखाली करण्यासाठी, म्हणजे जे स्टँड असतं तोफेचं ते आता इथे नाही आहे, पण त्याचा अँगल चेंज करण्यासाठी याचा वापर केला जातो.
हां, ओके ओके.
ओके, ही जी आहे ही वात, म्हणजे सुरुवातीला कसं असतं की पहिल्यांदा दारू जी असते, गन पावडर ज्याला आपण म्हणतो, ती किती अंतर गोळा फेकणार आहे त्याच्या प्रमाणात ती क्वांटिटी ठरवून ती दारू आधी पहिली भरली जाते. मग तो त्याच्यावरती काथ्याने तो बुच मारून तो ग दारू जी आहे ती पॅक केली जाते आणि मग नंतर ते जे गोळे असतात तोफ गोळे ते सारले जातात. छोटे असतील तर मल्टिपल किंवा एक मोठा गोळा सारला जातो आणि परत तो काथ्याने वरनं समोरनं टोकून तो पॅक केला जातो आणि मग दारू ते या होल जे आहे इथे वात टाकली जाते या होलमध्ये. तर हा ही जी प्रोसेस आहे ही एक दहा पंधरा मिनटाची प्रोसेस आहे. नंतर ही वात टाकल्यानंतर मग त्याला अँगल सेट केला जातो. अंदाजे अनुभवी म्हणजे तोफा चालवणारे जी माणसं असतात त्यांना ते अंदाज असतो की कुठला अँगल ठेवल्यामुळे त्या लक्षापर्यंत आपला गोळा जाईल, त्याच्याप्रमाणे तोफेचा अँगल ठेवला जातो आणि मग त्याला बत्ती दिली जाते. काही ठिकाणी हे जे अंतर आहे तोफेपासूनचं ते तटबंदीचं अंतर, तर जेव्हा गाड्यावरती तोफ असते आणि स्फोट होतो तेव्हा तोफ पाठीमागे फेकली जाते, मग ती तटबंदीवरनं खाली पडू नये तर एवढी रुंद ती तटबंदी त्यावेळेला तिथे ठेवतात. आता एक तोफ गोळा उडाल्यानंतर बराच वेळ जातो, ती तोफ थंड व्हायला लागते, गरम होते ना, तापते आणि मग ती थंड होण्यासाठी एक पंधरा वीस मिनिटाचा काळ आणि परत ती रोल लोड करण्यासाठी परत पंधरा वीस मिनिटाचा काळ, म्हणजे दोन तोफांच्या मध्ये अर्धा ते पाऊण तासाचा अंतर.
बरं तुलसी, मला एक सांग, फतेगड कुठला?
नाही, हा कनकदुर्ग, हा फतेगड आणि हा गोवा किल्ला.
हा हा फतेगड म्हणजे इथे वस्ती दिसते तो फतेगड.
येस, या येस, हा फतेगड आणि
सॉरी मित्रांनो, मधला जो पोर्शन दिसतोय तो फतेगड आहे. म्हणजे कनकदुर्ग, फतेगड आणि गोवा असे चार, आणि हा सुवर्णदुर्ग असे चार किल्ले आहेत इथे.
गोवा किल्ला.
शोधत होतो गड किल्ला या गडावर, सुवर्णदुर्गावर ती शरभचे चिन्ह आपल्याला सापडलेलं आहे. सुंदर सूर्यप्रकाश त्यावर पडल्यामुळे आपण या शरभाचं महत्त्व जाणून घेऊया. हा काय नेमका प्राणी आहे?
जेव्हा किल्ला बांधला जातो किंवा किल्ला कॅप्चर केला जातो युद्ध करून, त्यावेळेला जी राजसत्ता असते, आधीची असते किंवा नंतरची असते, ते आपलं वैशिष्ट्य सांगण्यासाठी काही चिन्हांचा वापर करीत असत.
हो, ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल.
त्याच्यामध्ये शरभाचं चिन्ह हे फार महत्त्वाचं चिन्ह आहे. काही ठिकाणी फुलं असतात, कलश आणि आंब्याच्या पानाची रचना असते. तर शरभाचं वैशिष्ट्य असं आहे की तो ती राजसत्ता किती पॉवरफुल आहे हे दाखवण्याचं त्यांचं त्याच्याकडे प्रयत्न असायचा. म्हणजे नॉर्मली शरभाच्या पायाखाली सी हत्ती असतात. राजसत्ता एवढी पॉवरफुल आहे की हत्तीसारखे जे प्रचंड ताकदीचे जे राजे असतात त्यांना ते पायाखाली कंट्रोल करून करून ठेवतात. असं ते एक सिम्बॉलिक चित्र जे असतं त्याला शरभाचं चित्र म्हणतात. आणि ते बऱ्याचदा किल्ल्यावरती दरवाजाच्या ठिकाणी तटबंदीला असतात. काही ठिकाणी मारुतीचं चित्र असतं, काही ठिकाणी गणपतीचं चित्र असतं. ते एक सिम्बॉलिक त्या त्या कारणासाठी काढलेली आहे.
जसं आपण इथे शरभाचं चिन्ह पाहतोय, तसंच बऱ्याच साऱ्या किल्ल्यांवरती किंवा मंदिरांमध्ये, जसं राजू शिर्के सरांनी सांगितलं की मंदिराच्या मध्यभागामध्ये किंवा किल्ल्याच्या मुख्य दरवाजाच्या मध्यभागामध्ये वरच्या साईडला एक व्याल प्राण्याचं जे चिन्ह असतं, तर व्याल प्राणीच्या पाठीमागची जी कथा दर्शवते त्याच्यामध्ये सिंहाचं शरीर आणि वाघाचं डोकं, आणि त्याचा अर्थ असा घेतला जातो की शौर्य आणि समृद्धीचं प्रतीक म्हणून हा व्याल प्राणी निर्माण झालेला आहे. आणि त्याचबरोबर आपल्या बऱ्याच साऱ्या किल्ल्यांवरती किल्ल्याच्या मुख्य दरवाजांच्या मध्यभागी ते व्यालचं आपल्याला चिन्ह दिसतं, जेणेकरून त्या किल्ल्याचे संरक्षण करण्यासाठी आणि तेच ते राज्य एका चांगल्या लेवलला एका बुद्धितेजाने चालवण्यासाठीची जी संकल्पना त्यामार्फत आपल्यासमोर येते, माहिती कळते.
हे छोटे छोटे झरोके दिसत आहेत ते कसले आहेत?
किल्ल्याच्या तटबंदीचं एक अजून एक वैशिष्ट्य असं आहे की असे ओपनिंग्स असतात. ते ओपनिंग्स त्याला जंग्या म्हणतात. त्या जंग्यांचा उपयोग असा मल्टीपर्पज आहे ते. एक तर उकळलेलं तेल ओतणं किंवा बंदुका, त्यावेळेला नंतर बंदुकाचा शोध लागला आणि बंदुका जेव्हा आल्या तेव्हा बरकंदार जे असायचे, म्हणजे बंदुका चालवणाऱ्या माणसांना बरकंदार म्हणतात, तर ते मग इथे बंदुका घेऊन उभे असायचे आणि मग इथून खालती जे चढायचा किंवा त्रास द्यायची जी लोकं जहाजं आली किंवा माणसं चढायला लागली तर त्यांना इकडून ते ठोकून काढायचे. त्या जसं बंदुकाचा वापर इकडनं दगडी पण टाकू शकतात. नेम त्याचबरोबर ते अँगल तसेच तयार केलेले असतात या झरोक्यांचे किंवा जंग्यांचे, की वेगवेगळ्या प्रकारचे. आता इथे चार प्रकारचे अँगल आहेत, त्या चार झरोक्यांना चार वेगवेगळे अँगल आहेत. त्याप्रमाणे मग ते ॲडजस्ट करून ते तटबंदीचं प्रोटेक्शन पण मिळतं आतल्या माणसाला आणि मारा पण करता येतो.
इथून पहा, सुंदर कनकदुर्ग, फतेगड आणि गोवा किल्ला दिसतोय. जो समोरचा परिसर दिसतो तो हर्णेचा परिसर. हर्णेला मासेमारीचं एक प्रमुख केंद्र समजलं जातं आणि हर्णेपूर्वी एक बंदर होते, तिथे बोटी लागायच्या, त्यासाठी ही जागा निवड निवडली गेली असेल असा साधारणतः माझा अंदाज आहे. हे जे काही ठिकाणी गोष्टी दिसतात यातून होल आहे, इथे झेंडा किंवा मशाल काही लावू शकत असेल. बघा, हाच तो कातळ जो मी म्हणत होतो ज्याच्यावर हा किल्ला बांधलेला आहे.
बऱ्याच किल्ल्यामध्ये न आढळणारी एक गोष्ट इथे या आपल्या सुवर्णदुर्गा किल्ल्यावरती आहे आणि ती म्हणजे या तट तटबंदी किंवा बुरुज आहे, त्या बुरुजावरती जी देवडी आहे किंवा खिडकी आहे त्याची रचना.
हा,
तर जेव्हा आपण एखादं बांधकाम करतो तेव्हा ते बांधकाम कसं असेल असं आधी आपण इमॅजिन इमॅजिन करतो. तर हे इमॅजिनेशन हे बघण्यासारखं आहे की यात सुद्धा त्यांनी कला दाखवलेली आहे, नुसतंच ओपनिंग केलेलं नाही.
ब्लॅक दगड आहे बघा ना.
आता हा जो कातळ आहे आणि हा कातळ आहे ह्याला एक कलात्मक आकार दिलेला आहे आणि तो आकार जसं आपण लहानपणी शाळेत चित्र काढायचो, स्थिर चित्र, की एक डावी बाजू आणि उजवी बाजू परफेक्ट असायला पाहिजे. आणि या कातळ जेव्हा त्यांनी कोरला आणि बांधकामाला घेतला तेव्हा हा हे जी सिमेंट्री इतकी इतकी परफेक्ट साधलेली आहे ना, तर यात सुद्धा त्यांनी सौंदर्यशास्त्र जे काय असेल त्यावेळेचं त्याचा पुरेपूर वापर करून त्याची रचना इतकी सुंदर केलेली आहे.
तटबंदीवरून फिरतोय, वाकडी तिकडी ती सरळही नाही बांधलेली बघा. म्हणजे किल्ल्यावर जेव्हा युद्धप्रसंगी जेव्हा हालचाल होत असेल ती इवन राहू नये, पळापळीचा डाव असावा अशा रीतीने याचं बांधकाम आहे, सरळ नाही. सो आपण जे चौकोनी आयताकृती बांधतो तसं बिलकुल बांधकाम नाही आहे. ठिकाणी अशा रीतीचं वास्तुकला आपल्याला दिसते.
हो, जावं लागणार, कारण की अजून पुढे अर्धा तास लागणार.
नेहमीचा रस्ता आहे, देवतेचं स्थान आहे ज्याला शेंदूर फासून आकार देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. इथेही दगड दिसत आहेत, ती एक उद्ध्वस्त वास्तू आहे, सुंदर कोरीवकाम आहे काही काही. अरे चला, हे एक तलाव आहे ज्यातून दगड काढून या वास्तू उभारलेल्या आहेत. रस्ता आहे त्याखाली येण्याचा. इथे गुप्त दरवाजा आहे, आपल्याला खाली जाता येतं. आहा, सुंदर सुंदर नजारा. रिस्की आहे फार, परंतु जाता येतं. बघा, हाच तो कातळ ज्यावर हा किल्ला उभारला गेला आहे. सुंदर असं सपाट आहे, त्याच्यावर काम केलेलं दिसतंय तुम्हाला. इथे छर्याने तोडलेला दगड आहे हा, आणि यांची रचना पहा किती सुंदर आहे.
सुंदर असा किल्ला पाहून महाराजांच्या आठवणी जागृत करून जागवीत म्हणा, आम्ही आता किल्ल्यावरून वेळेअभावी राहण्याची इच्छा असतानाही आम्ही आता परतत आहोत. ही शपथ घेऊन की पुन्हा नक्की येऊ इथे आणि हा किल्ला नव्याने पाहण्याचा प्रयत्न करू. तर चला पाहूया, भेटूया पुढील किल्ल्यावर माझ्या सफरीमध्ये पाऊले चालती या चॅनलवर. हा चला चला, चलिए चलिए, डरिए मत, आराम से, एकेकाला घ्या. चलिए चलिए, डरिए मत, आराम से, एकेकाला घ्या. चलिए आगे आगे चलिए, चलिए आगे आगे चलिए, सेटल हो जाइए तुरंत.
म्हणून तो बोलवतो.
हा हा माहिती आहे. चला चला, एकेकाने चला. हा चला.
देखो मैंने तो चढ़ लिया.
हा
लाइए बैग दीजिए.
वो तो बोला ना, छत्तीसगढ़ में वो पाव वाला सब आगे धान वान सब खाता है, उसका टाइमिंग मालूम है क्या है? क्रोकोडाइल वाला रिवर में ना, सी में नहीं रहता ना,
Salt water crocodiles, but they are in Australian. Uh,
not this side ना, अपना इधर तो सब रिवर्स और में ही। वो तो बोला ना, छत्तीसगढ़ में वो पाव वाला सब आगे धान वान सब खाता है, उसका टाइमिंग मालूम है क्या है?
तर मित्रांनो, माझ्या पाऊले चालती या चॅनलला खरोखर आवडीने सबस्क्राईब करा, शेअर करा आणि पुढे असेच किल्ले पाहायचे असेल तर तुम्हाला जरूर मी आनंद देऊ शकेन आणि हा निसर्ग तुम्हाला बोलवत राहील.